बोईसरमध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यात हजारो पाहुण्यांच्या साक्षीने एकाच मंडपात आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ समाजातील 175 वधूवर जोडपी विवाह बंधनात अडकली. शिवसेना आदिवासी समाज विभाग व आधार प्रतिष्ठान यांच्यामार्फत बोईसर येथील सर्कस मैदानात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचा आदिवासी समाज विभाग व आधार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील आदिवासी व दुर्बळ घटकातील 175 वधूवरांचा भव्य सामुदायिक विवाह सोहळा बोईसर येथील सर्कस मैदानावर पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा खास दिल्या. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, आमदार राजेंद्र गावित, उपनेत्या ज्योती मेहरे, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, विक्रम प्रताप सिंह, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, वैभव संखे यांच्यासह इतर अनेक मान्यवर पाहुणे उपस्थित होते. आदिवासी संस्कृतीमधील तारपा, तूर, सांगड हे पारंपरिक नृत्य सोबतच सनई, ढोल, ताशा ही पारंपरिक वाद्य आणि मंगल अष्टकांच्या सुमधुर स्वरात विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रताप सरनाईक यांनी सर्व नवदाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या व आशीर्वादही दिले. पालघर सारख्या आदिवासी ग्रामीण भागात आधार प्रतिष्ठान आणि शिवसेना मागील अनेक वर्षांपासून दरवर्षी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करत असून यामुळे आर्थिक दुर्बळ कुटुंबांना मोठा आधार लागत असल्याचं प्रताप सरनाईक म्हणाले.
TV9 बोला.
सर, आधार प्रतिष्ठान आणि शिवसेनेकडून आज सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल या आयोजनाबद्दल?
सर्वप्रथम मी जगदीश धोडी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा करतो आणि त्यांच्या कामाचं कौतुकही करतो की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून अतिशय चांगली योजना त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये राबवली आणि जवळजवळ 4,500पेक्षा जास्त आदिवासी समाजातील तरुण तरुणींचे विवाह त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून घडवून आणले. आज शिंदे साहेबांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला ते त्या ठिकाणी असल्याकारणाने येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी शुभेच्छा फोनवरून सगळ्या जनतेला दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या मनातल्या भावनासुद्धा काय आहे आदिवासी समाजातल्या ह्या अशा अतिशय चांगल्या उपक्रमाबद्दल हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. आणि प्रामुख्यानं जगदीश धोडी असू द्या किंवा शिवसेनेचे आमचे सगळे सहकारी असू द्या, या जिल्ह्याचे आमचे नेते जे संपर्क प्रमुख म्हणून काम गेल्या अनेक वर्षापासून करतायत ते रवींद्र फाटक आहेत, आमचे जे पालघर जिल्ह्याचे आपल्या सगळ्यांचे लाडके गावित साहेब आमदार म्हणून काम करतायत ते, आणि सगळे आमचे जिल्हा प्रमुख अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना असंच समाजसेवेचं व्रत सगळ्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यामुळे जगदीश धोडींच्या ह्या कार्याला आम्ही
सामूहिक विवाह सोहळा संपन्न करण्यात आला आणि यामागचा मूळ उद्देश काय?
आजच्या सामुदायिक विवाह सोहळ्यांमध्ये 151 वधूवरांचा आपण लग्न सोहळा ठेवला होता. प्रामुख्याने 151च्या ठिकाणी 175 वधूवरांनी या ठिकाणी सामुदायिक विवाहामध्ये लग्न लावून घेतलेलं आहे. या सामुदायिक विवाहाची वैशिष्ट्यता ही आहे की मागचे 8 महिने या जिल्ह्यातला आदिवासी हा इतर राज्यामध्ये, इतर शहरांमध्ये कामधंद्याच्या निमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने गेलेला असतो आणि मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो घराकडे येत असतो. आल्यानंतर घरातल्या जी तरुण वयात आलेली मुलं मुली असतात त्यांचे लग्न करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यावर जो कमवून आणलेला पैसा असतो तो खर्च केला जातो आणि तोच नेमका पैसा त्यांचा वाचावा या उद्देशाने आपण या मे महिन्यामध्ये लग्न लावत असतो. मी आपल्या समक्ष एका म्हणजे अज्ञात व्यक्तीचं, व्यक्ती नाही म्हणता येणार, पण त्यांचा आभार मानलं पाहिजे. रात्री आम्ही घाबरलो होतो की वरून पाऊस पडेल, पण रात्र आणि दिवस आपण बघतायत या बोईसरच्या आजूबाजूला धोधो पाऊस पडतोय, बोईसरला पाऊस पडत नाही. म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वीपणे पार पाडावा यासाठीच त्यांनी आम्हाला या ठिकाणी, आम्हाला आणि सर्व वधूवरांना या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. या विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य आणखीन असं म्हणता येईल, या विवाह सोहळ्यांमध्ये लग्न लावणाऱ्या वधूवरांना मनात किंचितही असं वाटू नये की मी गरीब आहे, मी आदिवासी आहे आणि म्हणून माझं साधेपणाने लग्न लावलं जाते आणि त्याला त्याच्या मनातली ती भावना दूर व्हावी आणि म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मंडप सजवून मंत्री, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हे लग्न लावलं जाते. मला आणखीन या ठिकाणी गर्वाने सांगावं लागेल की राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, हे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, पण तरी या जिल्ह्यातील आदिवासींवर असलेलं प्रेम पाहता त्यांनी फोनद्वारे त्यांना सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि आजचा हा लग्न सोहळा या ठिकाणी यशस्वीपणे पार पडलेला आहे.
News police reporter Ashraf Khan, Boisar.